ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज सानपाडा येथे Nerul पूर्व येथील उद्धव BALASAHEBTHACKERAY गटातील पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश पार पडला. तसेच काही कार्यकर्त्यांच्या पदनियुक्त्या देखील करण्यात आल्या. यावेळी जिल्हा संघटिका सरोज पाटील, दमयंती आचरे, उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर, शहर संघटक विजय माने, सचिन कांबळे, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी सांगितले की उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटातील स्थानिक नेतृत्वाला कंटाळून शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू झाली आहे.
रोजच शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत आहेत आणि विशेषतः उबाठामधले जे सगळी मंडळी नाराज झालेली, तिकडे काही निष्क्रियता आहे, स्थानिक नेतृत्वाला सगळे कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे रोज मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहेत. आज आपण पाहिलं की Nerul पूर्वेमधले विभाग प्रमुख श्री मोरे यांनी पक्षप्रवेश केला आणि त्यांनाही आम्ही, त्यांचं काम आम्हाला माहिती, आमच्यावर इतके दिवस काम करतायत, त्यांनाही आम्ही चांगलं जबाबदारीचं पद दिलेलं आहे. विभाग संघटिका मोरे आहेत, त्यांनी पक्ष तिकडचा सोडून आमच्यामध्ये प्रवेश केला, त्यांचं प्रथमतः मी खूप स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी तुम्ही पाहिलं की मध्यंतरीच्या कालामध्ये शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उबाठा सोडून आमच्याकडे आलेले, त्याच्यापैकी काही जे सक्षम आहेत आणि ज्यांना 24 तास काम करण्याची इच्छा आहे त्यांना तुमच्यासमोरच आता पदं दिलेली आहेत. आणि मोठ्या प्रमाणावर तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षातून मनुष्य निघाल्यानंतर तो शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्येच प्रवेश करतो आहे. कारण शिंदे साहेबांची कामाची पद्धत, त्यांनी घेतलेले निर्णय, त्यांची वाढत चाललेली पॉप्युलॅरिटी आणि कार्यकर्त्यांना मिळत असलेली मदत, कार्यकर्त्यांना मिळत असलेलं प्रेम आणि कार्यकर्त्यांची स्वतःची होत असलेली प्रगती, या सगळ्या गोष्टीमुळं येणाऱ्या काळामध्ये मला नाही वाटत की उबाठामध्ये एक दोन माणसं सोडली तर कोणी राहील. आणि लोक आता कंटाळलेले आहेत, लोकांना कळलं की तिथं कार्यकर्त्यांना प्रेम मिळत नाही, कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही, कार्यकर्त्यांना चांगली वागणूक मिळत नाही, कार्यकर्त्यांचा तिरस्कार केला जातो, अपमान केला जातो आणि त्यामुळं तिकडची सगळी मंडळी आमच्या संपर्कामध्ये आहे. शनिवारी देखील आम्ही संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करतो. त्या दिवशी शेकडोच्या संख्येने आमच्यामध्ये लोकांचा प्रवेश झालेला तुम्हाला दिसेल. खूप ताकदवार ShivSena या नव्या Mumbai मध्ये करायचं आमचं ध्येय आहे आणि त्याच्यात आम्ही यशस्वी होऊ.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.